एकच सेकंद आपण इथं येईल. वय जरा पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे आमचं पाणी मस्त की पांढरा पांढरा शुभ्र दिसता. वा हा हा
ए, कणकवली गेलास ना?
इलय मी.
मी म्हणते मग तुझी आठवण काढलं नाही.
<laughs>
मी तो म्हटला केळी मागे होतो.
आजच्या वर्षातली वा वाप्यातली शेवटची हळदीची.
हम्म
वा वा.
चवय
होय.
ते बघा काय पाऊस कडक. पावसात आपलं सुरुवात केली आहे. का अळू म्हणतात आणि आमच्याकडे असं असतं, मुंबईत लोक विकत घेतात, गावाकडे असंच असतं. तर बघा आता म्हणतात अळू. आता आपण चालला वरती खांब्याकडे, म्हणजे आमच्या परिद्वारे चालला, त्याच्या शेतीत जातात, कारण की तिकडून ते आपल्या एक रानकेळी आणूची होती दोन तीन रोपा. सो आपण मग नंतर बघूया लावायची कुठे ती. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश नारायण गुरव तुमचं सर्वांचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो चालला आपण आता खांब्याकडेच, म्हणजे आमच्या परिवाराकडे जातो वरती शेतीकडे, म्हणजे सावतांकडे जी शेती आहे तिकडे जातो. कारण की त्यांना रानकेळी आणतात, रानकेळी ते रानकेळी असतं उगवलेली असतात, ते घेऊन येते. ते लावलात ना की ते केळीसारखाच प्रकार जातो, पण ते रानातली केळी म्हणतात ते का. सो आपण तिकडे जातो. सो ते शेती पण लावता, पण तिकडे पण तुमका जाते घेऊन. तोपर्यंत तुम्ही हा एन्जॉय करा. एकच सेकंद आपण इथं येईल. वय जरा पाऊस कमी आहे, त्याच्यामुळे आमचं पाणी मस्त की पांढरा पांढरा शुभ्र दिसता. वा मस्त वाटतं, हवा इली आहे. सो आपण आता इला पापडेवर आमची जागा. इकडचे ह्यानी बघा, एका चवळी म्हणतात तेव्हा ती हलता ना मध्ये, ते एका रानकेळी म्हणतात. सो सो चला आपण जाऊया आता वरती. सो आपण इथं इलावाकडे त्यांची शेती वगैरे सावतानी शेती लावतात ऑलमोस्ट, काय काय नंतर काढतात, कारण की शेतीची कामं आता आमची जवळजवळ चालू झालेली आहेत आणि पहिल्यांदाच आपल्याकडे आता लावणी झालेली आहे. अशी लावतात त्याका तरव तरव आणि बाकी सगळ्यांना लावल्याने तरव तसंच अजून. हे बघा त्यांची लावणी झालेली आहे, माझ्या मते काल झालं असतं तरी माझ्या मते. सो विषय मस्त असं सावतांचं, ह्या सगळी सावतांची होती शेती, यासाठी सगळी सावतांची शेती आहे. मग पहिल्यांदा दिला वरती आपल्याला दराकडे जायचा असतो आणि आपल्याला आता लेफ्ट जायचं तिकडे आणि खांब्याकडे जायचा. सो रानकेळी आणू तर आपण तिकडे जाता. सो बाकी सगळे बघा इकडे पण शेतीचं कोण ना कोण होत. आपल्याला जायचा लेफ्ट इकडे, ते वेगळी शेती लावल्याने तर घुसला होता आतमध्ये आपण सावतांकडनं आणि आपण जाता मुशीत. ॲक्च्युली जो कामावरती शेती करतात ना, शेती प्रत्येकाचे नाव असतात काय ना काय, तर त्यांच्यात जर शेत करतात त्या शेताक मुशी म्हणतात. सो मुशीत आपण आता जात आहोत. सो चला ह्यांना जाऊ काय खा माझ्या मते बाबाकांच्या खळ्यात ना जाऊ का असं त्यांना मला सांगितलं आहे. सो जाऊया आपण तकडनं आणि तुमका त्याची शेती दाखवूया काय काय असं चालू आणि किती पत झालेली आहे ती. सो तुमका घेऊन जातं. ही वरची घरा सावतांची, स्वतः पण वरच्या घरात आहे. इकडे आपलं क्रिकेट वगैरे इकडेच खेळतात. हे बघा हेच तर ग्राउंड, हे जी पी एल असता. सो आता इकडे आता शेती वगैरे करतात. हे बघा हा कोण ना कोण घराबिरा बांधत असतात, काय ना काय गावात चालू असतं. सो चला जाऊया पुढे. हा समोरचा उदयनाचा आणि छोटू आचा, ह्या कोण बांधता आपल्याक पण काय माहिती नाही. सो जाऊया आता हळूहळू पण पुढे. तर आमका सांगितलं की बाबाकांच्या घरात ना वाटा, तर बाबाकांचं घर. सो आपण जाऊया आता ह्यांच्या खळ्यात ना लेफ्टने वाट हा की नाही माहिती नाही. सो चला खळ्यात जाऊया. ओके खळ्यात ना बरोबर पळसावात ना वाट झाली. एका म्हणतात मुशीत, आपण हे मुशी दिला. जरा पाऊस काढवर असल्यामुळे बरा, पण इलो की लय जोरात आहे आता, छत्री पण ठेवत नाही असा विषय झालेला. एका म्हणतात मुशीत. सो चला जाऊया. थांबा आता ट्रॅक्टर जाता, काय लांब लांब. जाऊया आपण समोर पुढ्यात, तुमका अजून दाखवतोय. ही बघा शेती आंब्याची, तुला काढलेली थंय काढूया रांगेत. आय. पावसान आजी लावलेली या. हा हा
ए, कणकवली गेलास ना?
इलय मी.
मी म्हणते मग तुझी आठवण काढलं नाही.
<laughs>
मी तो म्हटला केळी मागे होतो.
<laughs> होय होय, रानकेळी मागत होते म्हटलं.
तेच पण मगाशी आठवण काढलेलं
खांब्यादान म्हटलं, खांब्यादान माका फोन लावला आता झोपलेलं मी.
कोणा
माका खांब्यादान ये म्हटल्यान.
आम्ही मगाशी म्हटलंय ना, थंय जाऊया थंय. तुला घेऊ काय तुझ्या
चालेल आता याची चिखल दुनिया वाटतं म्हणजे ह्याचा तर झाला.
पण दुनिया आज वार पण बरोबर.
<laughs> होय होय. चाय चाय चाय.
कोण काय पडतं ना का?
चल पेट. Good good.
आजच्या वर्षातली वा वाप्यातली शेवटची हळदीच्या
धरा
हम्म कापू घेऊ काय पण
तेव्हा.
ताई धर.
आताची शेवटची.
नाही नाही, ठराविक परत असा ऑप्शन
<laughs> नाही माका नको, त्यांका द्या
वाय
घे घे
आधी.
धर धर
घे असा.
घे घे असा काय सांगा नको.
हे
धरा वाईच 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 धरा.
<laughs>
पोसो पोसोवर खावतो ना या. धरा थोडा समजती.
नको. काय काय
हात रिकामी को एका कॅमेरा धरला
एवढो.
<laughs> म्हणून माझं ताच होता वांदे, तेच वांदे आहेत माझे. छत्री आणि घेऊची लागली ना पाऊस म्हणून. बस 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 बस.
तरी खांद्याक तरी लावलंस
का तुका तुका चा नको.
घेत रे माका मग.
दहा दहा लावून आणि आपण गेला होता चिखलकरांकडे, कारण की आपला ट्रॅक्टर ठेवत होता, त्यांना ट्रॅक्टर ठेवला, त्यांच्याकडेच होती केरी, ती रानकेळी ती काढूची होती. मग त्यांना काढला वगैरे, बांधतला वगैरे. सो चला जाऊया त्यांच्या घराकडे आता. कसा कसा पूल वापस सगळे कामायचे त्या पुढच्या पोलापर्यंत सगळं असे असे आहेत ते. सो ऑलमोस्ट झाले सगळे लावून त्याचे. ते त्यांचं ते सपवलं आणि बाकीच्यांचा हा पण त्यांचा सपवलं आणि त्यांनी. सो जरा आपण आता रानकेळी काढू. चला.
वा वा.
चवय.
होय.
हम्म. इम्रान इम्रान न्या झाला आता.
हम्म काढला होता प्लास्टिक.
भात घालूच ठेवतो.
हय आपण वाटे होय नसलं त्याचा तो शॉर्ट गेला पाटा बघ किती असतो.
वाट घाल.
हम्म वा,
हम्म?
नक्कीच.
खत नाही आणलं.
हे बघा आपली रानकेळी एका चवय म्हणतात. हे बघा अशी असतात, हे बघा, अशी आहे. आणला लावता लावून लावूया जरा पातळीत लावता जेणेकरून काय ह्यांची हे पण नाही पडणार, ऊन पण नाही, एका साईडीक पण होत. सो तिथे मोठ्यातलं एक लावूया. आता काय बघतोय. अशा प्रकारे हे एक दोन तीन आपले लावून झालेले आहेत, बघू शकतास तुम्ही. रानकेळी आम्ही त्याका चवय म्हणता, बघू शकतास. हे बघा दोघांच्या मध्येच लावला कारण की ऊन बिन प्रकाश भेटा आहे का त्याच्यासाठी. सो एक असं व्हिडिओ झालेला, तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल ना अजून जर सबस्क्राईब केलं नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. चला तर मित्रांनो भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.